ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, काल सोमवती अमावस्या होती आणि सोमवती अमावस्या निमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थानामध्ये आपलं महाप्रसाद, अन्नदान, तसेच पूजा वगैरे, पितरांसाठी पूजा, अभिषेक, शिवाभिषेक झाले, असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. सकाळपासून चालू होतं ते. आता हे अभिषेक, पूजा अथवा महाप्रसाद, अन्नदान ह्या गोष्टी का करायच्या? मी पूर्वी काय सांगत होतो तुम्हाला की तुमच्या पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही घरी नैवेद्य ठेवत जा. 10 वर्षापूर्वी मी असं सांगत असे, तुम्ही नैवेद्य ठेवत जा, पितरांना थोडंसं बोला. कसं बोला? जे आहे तुमचा आशीर्वाद असू द्या, जे आहे ते गोड माना, आम्ही तुमची सेवा करतो. ज्या वेळेस नैवेद्य ठेवताना दक्षिणेकडे तोंड करून नैवेद्य ठेवताना, घास मोडताना, ते झाल्यानंतर हात जोडून त्यांना विनंती करायची, तुमचा आशीर्वाद असू द्या. का असं बोलायचं? कारण अमावस्या दिवशी आपले पूर्वज, आपल्या घरामधील काही अपघाती कमी वयाची व्यक्ती जर वारलेली असेल, मृत्यू पावलेली असेल, तर त्याचा अतृप्त आत्मा आपल्या घरामध्ये भटकत असतो. येते का तुमच्या लक्षात? तो अतृप्त आत्मा आपल्या घरामध्ये भटकत असतो. प्रत्येक अमावस्याला येतोच, कारण अमावस्या ही काळरात्र असते. आता अमावस्या काळरात्र आहे, अतृप्त आत्मा आपल्या घरामध्ये प्रवेश करतो, तसा एरवी सुद्धा असतो.
एरवी सुद्धा असतो, परंतु जास्त करून आमोशालाही येतोच येतो. आणि तसेच शिवाकडे, शिव शंभूकडे, आता शंभूकडे, शंभूपाशी अन्नदान करायचे का, पूजा का करायची, शंभूची पूजा का करायची? शंभू म्हणजे सहजरित्या आपल्याला प्रसन्न होणारी देवता आहे. आणि शंभू हा कैलासवासी, कैलासात राहणारा, स्मशानामध्ये राहणारा देव देवता असं आपलं पुराण सांगतं. म्हणून स्मशानात कोण असतं? आपले पूर्वज, आपले गेलेली व्यक्ती, त्याचा आत्मा, भूत वगैरे जी म्हणतोत ना, ते असतात. आणि त्या भूतांची, अतृप्त आत्म्याची देवता म्हणजे शिव आहे. शिव असल्याने आपण शिवपूजा जर केली, शिवाकडे जर आपण मागणं मागितलं, शिवाला भजलं, शिवाची स्तुती केली, तर आपल्याला अतृप्त आत्म्यापासून जो होणारा त्रास आहे, आपल्या कामामध्ये व्यत्यय होतो, आपली प्रगती होत नाही, ताण तणाव टेन्शन अशा गोष्टी जे वाढतात, घरामध्ये होतात, आणि ते होऊ नये म्हणून शिवपूजा करायची. आणि शिवपूजा केल्यानंतर शिव तथास्तु म्हणतं. आणि शिवाचे आपण एकदा भक्त का झालो की मग ही जी अतृप्त आत्मे भूत वगैरे म्हणतात ना, तर शिव त्यांना ताब्यात घेतलेला असतं त्यांचा. त्या भूतांची देवता सुद्धा शिवच आहे. मग आपण शिवभक्ती केल्यानंतर, शिवाला नैवेद्य दाखवल्यानंतर, पूजा केल्यानंतर ह्या गोष्टी काय होतात? शिव आपल्या बाजूने बोलतो. शिव काय म्हणेल त्या अतृप्त आत्म्याला त्रास देणाऱ्या की बाबांनो, हा सुद्धा माझा भक्त आहे, याला त्रास होता कामा नये, तुमच्याकडून त्याचा जे होणारा जे त्रास आहे ते बंद करा. म्हणून आपल्याला शिवपूजा, महाप्रसाद ह्या गोष्टी करायच्या असतात. आणि अशा गोष्टी मी घरी सुद्धा करायला तुम्हाला सांगतो. प्रत्येक आमोशाला तुम्ही घरी नैवेद्य ठेवायचा खूप पूर्वीपासून. पण अशा काही मंडळी आहेत की ते एक काम आहे आणि ते काम आपल्याच्यानं होत नाही, एक करायचं म्हणून करतात, पण ते चालत नाही. श्रद्धा भक्तीनं ह्या गोष्टी कराव्या लागतात, टाळाटाळ केली जाते, म्हणून ते अतृप्त आत्मे तृप्त होत नाहीत. आणि बऱ्याच वेळास ज्या व्यक्ती असतात ना घरामध्ये, महिलांना हा नैवेद्य ठेवता येत नाही.
का ठेवता येत नाही? तर हे पूर्वजांचे जे वारसदार आपण जे समजल्या जातो ते पुरुष असतात, मुलं असतात, पुढली पुढली पिढी असते आणि ती पिढीलाच फक्त अधिकार आहे असं शास्त्र सांगतं. मुलींना अधिकार आहे असं नाही आहे, पण कुठला अधिकार? तिच्या आई वडिलाकडला अधिकार आहे. कारण ही मुलगी इथे सासरी आलेली असते. सासरी आल्यानंतर हे नवऱ्याशी नातं जोडलेले, पण जे मुलं असतात ते वंशाचा दिवा म्हणतो, तेच खरे समजले जातात. नैवेद्य दाखवण्यासाठी, जे काय नारळ वगैरे फोडण्यासाठी त्यांना अधिकार असतो. महिलांना अधिकार दिला जात नाही. महिला करू शकतात, पण त्यांच्या आई वडिलाचं करू शकतात, इकडे सासरी करू शकत नाही. शेवटी कुणीच नसेल तुमच्या घरामध्ये, सगळे पुरुषच गेले असतील तर मग काय इलाज नाही, मग काय तुम्ही करू शकताल. पण आपल्या घरामध्ये पुरुष असतील, कुणी पुढे पिढी असेल तर आपल्याला तो अधिकार राहत नाही. तुम्ही हा त्यांना दाखवल्यानंतर तुमची एक इच्छा म्हणून तुमच्या प्रेमापोटी तुम्हीही नैवेद्य ठेवू शकता, पण सर्वप्रथम हा त्याच्या वारसाला हक्क असतो, वारसा हक्क. आणि अशा गोष्टी होत नाहीत म्हणून ते अतृप्त आत्मे तृप्त होत नाहीत. त्यांनी आशीर्वाद देण्याऐवजी ते शाप देतात, त्रास देतात, त्रास देतात. म्हणून वारसानी जी असती व्यक्ती त्याच व्यक्तीला अधिकार दिला जातो. आता दुसरी गोष्ट अशी असते की ह्या गोष्टी सुद्धा करायला टाळतात. मग मी काय केलं, गेली 10 वर्षापासून मी हे बऱ्याच जणांना घरी जमाना गेला हा कार्यक्रम, नैवेद्य ठेवणं, पूजा अर्चा काही गोष्टी करता येना गेल्या, म्हणून आपण आपल्या शिवमंदिरामध्ये प्रत्येक आमोशाला हे शिवपूजा, पितरांसाठी नैवेद्य, महाप्रसाद, अन्नदान ह्या गोष्टी आपण करायला चालू केलं. जेणेकरून तुम्हाला घरी होत नाही त्या गोष्टी आम्ही करायला लागलो. कारण आता तुम्हाला वेळ नाही, तुम्ही कामावाले माणसं आहात, आणि त्यात काय वाईट नाही. आम्ही केलं म्हणजे आम्हाला पण आशीर्वाद भेटतो. आपण कुणीही कुणाच्या पितरांसाठी करू शकतो, त्यांना तृप्ती देऊ शकतो, असा नियम आहे. म्हणून आम्ही तो कार्यक्रम आता प्रत्येक अंशाला गेली 10 वर्षापासून राबवत आहोत.
आणि या कार्यक्रमासाठी अशी खूप काही मंडळी जोडल्या गेलेली आपल्याकडे. ते प्रत्येक जवळजवळ बरेचसे मंडळी आहेत की प्रत्येक आमुषाला त्यांची पूजा असते, त्यांच्या पित्रांसाठी पूजा असते. खूप मंडळी तशी की ती नियमितपणे त्यांना जमत नाही ना घरी, त्यांनी आपल्याकडे करतात, दक्षिणा वगैरे पाठवतात. आणि प्रत्येक आमुषाला पूजा, अन्नदान, महाप्रसादासाठी सुद्धा दानधर्म करतात. खूप जसं घडन तसं 1 रुपयात काय घडन तसं पण करतात. आणि मग तुमचा 1 रुपयाही तुमच्या कामाचा आहे, तुमच्या मेहनतीचा आहे, तुम्ही घाम गाळलेला आहे, 2 नंबरचा नाहीये. आम्हाला त्याची जाणीव आहे. तुम्ही कष्टातून कमवलेला रुपया आहे. काय जी दक्षिणा देतात तुमच्या कष्टाची देतात. आणि कष्टाची दक्षिणा दिल्यानंतर त्या दक्षिणेचं चीज व्हावं, त्याला चांगला उपयोग व्हावा आणि तुम्ही दिलेल्याचं सत्कार्य व्हावं दिलेल्या दक्षिणाचं. म्हणून आम्ही तुम्ही दिलेल्या दक्षिणेतून पूजा अर्चा करतोच करतो आणि तुमच्यासाठी प्रार्थना करतो, शंभूकडे प्रार्थना करतो, तुमचे जे अतृप्त आत्मे आहेत त्यांच्याकडे प्रार्थना करतो की बाबा रे, तुमच्या नावाने तुमच्यासाठी आमच्याकडे इथं शंभूकडे दान धर्म करायला दक्षिणा पाठवली, पूजा अर्चा केलेली आहे आणि महाप्रसाद ही करायला नैवेद्य तुमच्यासाठी केलेला आहे, तुम्ही आशीर्वाद द्या अशी इनवणी करतो, प्रार्थना करतो तुमच्यासाठी. कारण तुम्ही दिलेला जो रुपया आहे, काय जी आहे दक्षिणा, ती वाया जाता कामा नये याची काळजी घेतल्या जाते. हे आमचं कर्तव्य आम्ही पार पाडतो. कारण तुम्ही कष्टातून कमवलेलं जी काय आहे दक्षिणा जी आमच्याकडे दिलेली ती वाया जाऊ नये, तिचं चीजच व्हावं, त्याचा उपयोगच व्हावा यासाठी आम्ही खूप काळजी घेतो, स्वतः मीच घेतो. कारण इतर ह्या गोष्टी कोणी बघत नाही, तर जी कामं करणारी करतात, परंतु मी ही मेन काम आहे हे मीच करतो, पूजाचं काम करतो. बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या मी माझ्याकडे असल्याने मीच करत असतो. कारण तुमचा रुपया ह्या वयाला जाऊ नये हा माझा उद्देश आहे. मग यावेळेस सुद्धा सोमवती अमावस्येला खूप मंडळींना आपल्या नियमितपणे आपल्याकडे दान धर्म करतात, दक्षिणा पाठवतात पूजेसाठी, महाप्रसाद. बरेचसे मंडळी असे आहेत की नियमितपणे, आणि असे नवीन काही असतात ते पण पाठवतात आपल्याकडे. तर त्यासाठी पूजा, महाप्रसाद ह्या गोष्टी त्यांच्या पित्रांना तृप्ती भेटावी म्हणून शंभूकडे प्रार्थना केली, त्यांच्याकडे प्रार्थना केली की म्हणलं शंभो त्यांना आशीर्वाद दे, तुझा स्पर्श असू दे, तुझा आशीर्वाद असू दे, तुझ्या आशीर्वादाने, तुझ्या स्पर्शाने त्यांना सुख दे, समाधान दे प्रभू. आणि तुमच्या अतृप्त आत्म्यांना सुद्धा तेच सांगितलं की तुमच्यासाठी यांनी शंभूकडे दानधर्म केलेला आहे, तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या, त्यांच्या काही समस्या असतील, अडचणी असतील त्या दूर करा आणि समस्या निर्माण होऊ नये म्हणून सहाय्य करा, त्यांना आशीर्वाद द्या, असं पितरांना बोलतो आम्ही, प्रार्थना करतो त्यांच्याकडे, कारण तुमचा एकही रुपया वाया जाता कामा नये. अशी काळजी घेऊन आम्ही प्रत्येक आमुष्याला हे तुमच्यासाठी करतो, कारण हे सत्कार्य आहे, एक समाजकार्य आहे, म्हणून आम्ही याच्यामध्ये सहभाग घेऊन जातीनं लक्ष देतो. तर याही सोमवती आमुष्याला खूप मंडळींना आपल्याकडे दक्षिणा वगैरे पाठवली, त्यांची पूजा अभिषेक करण्यात आली, महाप्रसाद करण्यात आले. तर आता अशा मंडळींची आपल्याकडे कुणी कुणी आपल्याकडे दक्षिणा वगैरे पाठवली होती, कुणी आपल्याकडे पूजा वगैरे काय केली, त्यांची जी आहेत आपल्याकडे जी व्हॉट्सअपला नावं आलेली आहेत, आता काही जणांचे चुकून राहतात पण जे उपलब्ध झालेत, माझ्या पाहण्यात आले, अशांची नावे मी तुम्हाला वाचून दाखवतो. आणि विशेष म्हणजे कालचा जो कार्यक्रम आहे सोमवती अमावस्याचा, तो कशा प्रकारे संपन्न झाला याचे थोडे थोडे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो आणि त्यांचे नाव पण सांगतो. तर चला एक पाहूया आपण तो व्हिडिओ.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, सोमवती अमावस्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात शिवपूजा, अभिषेक, पितरांसाठी नैवेद्य आणि महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी काही मंडळींनी दक्षिणा पाठवली होती. त्यातील काही प्रमुख नावे ऐकूया. रुपाली निर्मळ माजलगाव, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर इंग्लंडहून, श्री प्रवीण विठ्ठल संके, श्री ऋषिकेश पाटील, सौभाग्यवती राजश्री एकनाथ पाटील, सौभाग्यवती सुकन्या शकर चव्हाण बेळगाव, श्री अक्षय बबन पोटुदे, श्री प्रसाद सावंत, शांता केंग, श्री अरविंद खुपर्डे, सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई पुणे, श्री कृष्ण चोरगे, सौभाग्यवती सुनीता संपत मेरुळकर, श्री बाबा बागल चिंचवड पुणे, श्री हेमंत जगन्नाथ पाटील, श्री दामाजी कांबळे, श्री सचिन पुदाळे, श्री कृष्णा यशवंत बुजाजी, श्री ऋषिकेश मांजरेकर, ऋतुज मांजरेकर, सौभाग्यवती पूजा मांजरेकर, श्री राजेंद्र कमलाकर कदम, श्री अतुल कोलगोड, श्री संजय खरात, श्री रामकृष्ण भागवत पाटील, चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, श्री अनिल गोपीनाथ तोटे, जालना, श्री अविनाश जगन्नाथ पाटील, पुणे, सौभाग्यवती सुनीता शेजवळ, श्री विजय तुकाराम मिसाळ, श्री अर्जुन बलभीम माळी, सुरेखाराम बनसोडे, सौभाग्यवती सुनीता भरत गोरे, श्री पुरुषोत्तम निराळे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले, बीड, शुभांगी मुरे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार आणि पोद्दार परिवार, गुजरात, हरिभक्त पारायण श्री वामन बाळू चिराटे, कल्याण, जिल्हा ठाणे, श्री दिनेश सीताराम ठाणगे, कल्याण, जिल्हा ठाणे, श्री प्रकाश नामदेव शेळके, सिन्नर, जिल्हा नाशिक, श्री प्रमोद मांढरे, श्री शिवाजी सुतार, रत्नागिरी, स्वर्णा शेवंडे, प्रमोद गायकवाड, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, श्री संतोष दत्तात्रय काकडे, मिनल मुकुंद वाळिंबे, श्री संजय वसंत राणे, विद्या चौधरी, गीता मोहनराव गजरे आणि जगदीश मोठे, सौभाग्यवती कविता संदीप भोसले, श्री कुणाल जेंदे, नेहा करंडे, शारदा करंडे, कराडहून. सर्व दक्षिणा पाठवणाऱ्या मंडळींचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत आणि ओंकारेश्वरचा आशीर्वाद, सर्व पित्रांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याबरोबर माझाही आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. सुखी रहा, समाधानी रहा, अशी मी प्रार्थना ओंकारेश्वर चरणी करतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, सोमवती अमावस्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात शिवपूजा, अभिषेक, पित्रांसाठी नैवेद्य आणि महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी काही मंडळींनी दक्षिणा पाठवली होती. त्यातील काही प्रमुख नावे ऐकूया. रुपाली निर्मळ, माजलगाव, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंडहून, श्री प्रवीण विठ्ठल संखे, श्री ऋषिकेश पाटील, सौभाग्यवती राजश्री एकनाथ पाटील, सौभाग्यवती सुकन्या शकर चव्हाण बेळगाव, श्री अक्षय बबन पोटुदे, श्री प्रसाद सावंत, शांता केंग, श्री अरविंद खुपर्डे, सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई पुणे, श्री कृष्ण चोरगे, सौभाग्यवती सुनीता संपत मेरुळकर, श्री बाबा बागल चिंचवड पुणे, श्री हेमंत जगन्नाथ पाटील, श्री दामाजी कांबळे, श्री सचिन पुदाळे, श्री कृष्णा यशवंत बुजाजी, श्री ऋषिकेश मांजरेकर, ऋतुज मांजरेकर, सौभाग्यवती पूजा मांजरेकर, श्री राजेंद्र कमलाकर कदम, श्री अतुल कोलगोड, श्री संजय खरात, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, श्री अनिल गोपीनाथ तोटे जालना, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे, सौभाग्यवती सुनीता शेजवळ, श्री विजय तुकाराम मिसाळ, श्री अर्जुन बलभीम माळी, सुरेखाराम बनसोडे, सौभाग्यवती सुनीता भरत गोरे, श्री पुरुषोत्तम निराळे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले बीड, शुभांगी मुरे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार आणि पोद्दार परिवार गुजरात, हरिभक्त पारायण श्री वामन बाळू चिराटे कल्याण, जिल्हा ठाणे, श्री दिनेश सीताराम ठाणगे कल्याण, जिल्हा ठाणे, श्री प्रकाश नामदेव शेळके सिन्नर, जिल्हा नाशिक, श्री प्रमोद मांढरे, श्री शिवाजी सुतार रत्नागिरी, स्वर्णा शेवंडे, प्रमोद गायकवाड, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, श्री संतोष दत्तात्रय काकडे, मिनल मुकुंद वाळिंबे, श्री संजय वसंत राणे, विद्या चौधरी, गीता मोहनराव गजरे आणि जगदीश मोठे, सौभाग्यवती कविता संदीप भोसले, श्री कुणाल जेंदे, नेहा करंडे, शारदा करंडे कराडहून. सर्व दक्षिणा पाठवणाऱ्या मंडळींचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत आणि ओंकारेश्वरचा आशीर्वाद, सर्व पितरांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याबरोबर माझाही आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. सुखी रहा, समाधानी रहा अशी मी प्रार्थना ओंकारेश्वर चरणी करतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, सोमवती अमावस्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात शिवपूजा, अभिषेक, पितरांसाठी नैवेद्य आणि महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी काही मंडळींनी दक्षिणा पाठवली होती. त्यातील काही प्रमुख नावे ऐकूया. रुपाली निर्मळ माजलगाव, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर इंग्लंडहून, श्री प्रवीण विठ्ठल संके, श्री ऋषिकेश पाटील, सौभाग्यवती राजश्री एकनाथ पाटील, सौभाग्यवती सुकन्या शकर चव्हाण बेळगाव, श्री अक्षय बबन पोटुदे, श्री प्रसाद सावंत, शांता केंग, श्री अरविंद खुपर्डे, सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई पुणे, श्री कृष्ण चोरगे, सौभाग्यवती सुनीता संपत मेरुळकर, श्री बाबा बागल चिंचवड पुणे, श्री हेमंत जगन्नाथ पाटील, श्री दामाजी कांबळे, श्री सचिन पुदाळे, श्री कृष्णा यशवंत बुजाजी, श्री ऋषिकेश मांजरेकर, ऋतुज मांजरेकर, सौभाग्यवती पूजा मांजरेकर, श्री राजेंद्र कमलाकर कदम, श्री अतुल कोलगोड, श्री संजय खरात, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, श्री अनिल गोपीनाथ तोटे जालना, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे,
जिलबी वाडा जिलबी,
सौभाग्यवती सुनीता शेजवळ, श्री विजय तुकाराम मिसाळ, श्री अर्जुन बलभीम माळी, सुरेखाराम बनसोडे सौभाग्यवती सुनीता भरत गोरे, श्री पुरुषोत्तम निराळे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले, बीड, शुभांगी मुरे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार आणि पोद्दार परिवार, गुजरात. हरिभक्त पारायण श्री वामन बाळू चिराटे, कल्याण, जिल्हा ठाणे. श्री दिनेश सीताराम ठाणगे, कल्याण, जिल्हा ठाणे. श्री प्रकाश नामदेव शेळके, सिन्नर, जिल्हा नाशिक. श्री प्रमोद मांढरे, श्री शिवाजी सुतार, रत्नागिरी. स्वर्णा शेवंडे, प्रमोद गायकवाड, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, श्री संतोष दत्तात्रय काकडे, मिनल मुकुंद वाळिंबे, श्री संजय वसंत राणे, विद्या चौधरी, गीता मोहनराव गजरे आणि जगदीश मोठे, सौभाग्यवती कविता संदीप भोसले, श्री कुणाल जेंदे, नेहा करंडे, शारदा करंडे, कराडहून. सर्व दक्षिणा पाठवणाऱ्या मंडळींचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत आणि ओंकारेश्वरचा आशीर्वाद, सर्व पितरांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याबरोबर माझाही आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. सुखी रहा, समाधानी रहा, अशी मी प्रार्थना ओंकारेश्वर चरणी करतो.